नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले दुपारचा एक वाजला. आता जेवण वगैरे झाले आता आमचे. तर मेजर साहेब म्हणत म्हणत जात की चला आता फिरायला नेतो तुम्हाला. तर आम्ही चाललो हैदराबादमध्ये Hussain Sagar पाहायसाठी. तर मित्रांनो, तुम्ही बी आमच्यासोबत चला, मस्त Hussain Sagar पहा हैदराबादमधले. आज तर फक्त आम्ही तिकडेच जाणार आज तर आम्ही तिकडेच जाणार आहोत Hussain Sagar पाहायसाठी. तर तुम्ही बी आमच्यासोबत चला, मस्त तुम्हाला हैदराबाद फिरवतो मस्त आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, मी घातलं ब्लॅक टी शर्ट्स, खाली घातलं जीन्स वगैरे घातलं, तुम्ही बघू शकता. आणि मी कशी दिसते प्लीज कमेंट करून सांगा. आता मित्रांनो, आपला हिरो बागा दिसून राहिला, हा आलाय ना बारका, <laughs> लय हिटगुन राहिला बरं. हा जा लागते म्हणून आज आहे की नाही रे? हा बा टकला हिरो, अय टकलू.
हम्म.
हा पा चाल झालं का? चला मग. आहा, आहा. पा आता हे झाले लेकरं तयार. चालणार झालं का?
झालं झालं.
मी बी झाली आता तयार. गुंडूचे केस पा कसे वाढले आता, टकलूचे मस्त केस वाढले आता. चला आता जाऊ आपण आता Hussain Sagar पाहायसाठी. तर चला मित्रांनो, आता बसतो मी. तुम्ही बाकी घेतला मोबाईल वगैरे सगळं? तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो. आता वाजले एक वाजून दहा मिनिटं झाले. मस्त सिटी आहे हैदराबाद सिटी आणि खरोखर चांगली आहे. मला तर लय आवडली हो, है ना, मस्त आहे. हे बघू शकता मित्रांनो, एक नंबर सिटी आहे. वाव, एक नंबर सिटी आहे बे हैदराबाद.
इधर देखो, ये नीचे देखो, नीचे नीचे.
वाव, पंची बाय पंची. तर मित्रांनो बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला आता पंछी. वाव, काय एक नंबर, बापरे. आहा आहा. वाव, <laughs> एक नंबर बिल्डिंग आहे. कोण या पायातच राहायला लागते, हायटेक बिल्डिंग आहे.
हे काहीच नाही बरोबर.
हे काहीच नाही. हे पहा इकडले मंदिर बघू शकता तुम्ही हैदराबाद मधले. हे स्टेडियम बघू शकता तुम्ही,
इथं डोमेस्टिक एक
हे स्टेडियम आहे बघू शकता तुम्ही हैदराबादचं. हे पहा मंदिर, मंदिर बाकी चांगलं आहे.
पीछे तो देखो मामा,
प्रतिमा पहा एक नंबर.
पार्लियामेंट.
तर चला मित्रांनो, आता आम्ही उतरलो, तर पोहोचलो आता आम्ही. हे बघा, हे बघा, ते तिकडे पार्लमेंट आहे ना, ते तिकडे बघू शकता, तिकडे पार्लमेंट आहे. आणि हे हे आहे शंकू. चला एक नंबर सिटी आहे. बघू शकता मित्रांनो, हा दी दिया आहे, दिवा आहे, हा दिवा आहे. हा पहा एक नंबर बघू शकता, लय चांगलं दिसते बरं, लय म्हणजे लय भारी. माहित आहे काय नाही, लय एक नंबर सिटी ना, पाहण्यासारखी सिटी आहे, है की नाही रे? हे पहा आम्ही आता इथं आलो. हा पहा दिवा आहे ना, दिवा दाखवतो.
हा
एक टाइप से ड्रीम सिटी है.
मस्त आम्ही दिव्यासमोर फोटो काढले, लेकरायचे बी काढले आणि मी एक मला बी काढला मस्त स्पेशल. चला आता हे बघू शकता मित्रांनो, पार्लमेंट आहे, इथं बी आम्ही फोटो काढ. तर चला मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही इथं.
ओ क्या हो गया?
हा तर ते इथं मेजर साहेब कुठे कुकडे जाऊन निघायला लागतं आपल्याला. वाव मित्रांनो, काय एक नंबर नजारा आहे, बापरे. आहा वाव. चला आता आपण तिकडे जाऊ. हा ते इकडे चालली आहे, चेकिंग चालू आहे इकडे. चला या पटका, हैदराबाद भाषा आहे हे. वाव काय एक नंबर आहे. आणि धबधबा पा काय एक नंबर आहे बा. आहा वाव काय छान बनवलेला आहे. हे पा लहान मुलांसाठी ना खेळायसाठी आहे बा, बघू शकता तुम्ही इथं. आणि हे पा मस्त पाणी, छान छान एक नंबर बघू शकता. किती भारी वाटू राहिलं रे, आहे की नाही बरं?
हाँ,
किती छान वाटू राहिलं.
लाइफ में घूमना तो अच्छी बात है.
हो तो है भाई, लाईफ में घुमना चाहिए है ना. तर बघू शकता मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो इथं या तलाबजवळ पोहोचलो, Hussain Sagar मध्ये पोहोचलो आम्ही. तुम्ही बघू शकता हे पहा, वाव काय एक नंबर नजर आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बुकिंग करावं लागते.
होगा इधर आओ, जल्दी इधर आओ, जल्दी जल्दी. देखो अपन लोग ये चीजें भी कर सकते हैं.
पण हे पहा बघू शकता आपल्या बाजूला हवाय. हे बघू शकता मित्रांनो, आपल्याला आता बोट मध्ये जायचं आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, आम्ही काढलं तिकीट. हा हे तिकीट काढलं, फाटलं बी तिकीट. तर चला मित्रांनो, आता आम्ही बसतो बोट मध्ये. भेव तर लय लागू राहिला बरं, <laughs> पण नाही भ्यायची काही गरज नाही की नाही. एक नंबर मोठमोठ्या बोट आहेत बा, ते तिथं जायचं आहे आपल्याला. हे बघू शकता तिथं गौतम बुद्धाच्या मूर्तीजवळ जायचं आहे आपल्याला है ना. तर आपल्याला जावं लागेल बोटच्या सहाय्याने. तर मित्रांनो मोठ्या मुश्किलनं जागा भेटू राहिली, कारण अर्धा घंटा झाले आम्ही इथं थांबलो होतो. तर मोठ्या मुश्किलनं आम्हाला इथं जागा भेटून राहिली. बघू शकता तुम्ही. हे पहा लय भीड होती, लय भीड होती. हे पहा आता द्या आम्हाला. हे पहा आता आम्ही आलो इथं बसलो. हे घाला लागते, तू घाल रे लवकर. तर लेकरांना घातलं जॉकेट्स वगैरे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर व्ह्यू आहे ना. तर मित्रांनो आता आमची बोट झाली चालू, तर आम्ही चाललो आता. काय झालं साहेबाचा फोन आला काय? असं आहे, फिरायला तर आलो तर खरी, पण बघू शकता आता आलाच फोन की या बा लवकर. आता पता नाही, आता तर वाजले तीन वाजले, आता तीन. आता घरी जायला किती वेळ लागते काय माहिती आहे की नाही.
तर बघू शकता मित्रांनो, एवढे सारे आम्ही पब्लिक आहो इथं तिथपर्यंत जायसाठी. तुम्ही बघू शकता तिथं जायचं आहे आपल्याला, तिथं ते बघू शकता तिथं जायचं आहे.
बाबू मेजर का कल फैमिली जाने वाला तो थोड़ा कल वो उधर रहेगा।
तर हे बघू शकता, हाय लकी, हॅपी हॅपी हॅलो.
आप और बाबू मेजर चले जाओ.
बघू शकता बोट चालू आहे.
आप और बाबू मेजर.
<laughs> चला बुवा, आलो आता आम्ही फिरायला, आणलं मेजर साहेबांना फिरायला आम्हाला. आता आता आम्ही मस्त जाऊ. खरंच तुम्ही बी या ना, एक नंबर अं, पाहण्यासारखं आहे बरं हैदराबाद सिटी.
मैं डालता हूँ सर, मैं उसको मैं उससे पूछता हूँ तो वो डाल.
खरंच तुम्ही या एकदा तरी इकडे. हे बाया बे काय बोलू राहिल्या काय सांगा. <laughs> तर बघू शकता मित्रांनो, धीरे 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 करू करून आम्ही आलो इथं पोहोचतो आता दोन मिनिटात, दोन तीन मिनिटात पोहोचतो.
हाँ, आप ड्यूटी डाल दो पहले फटाफट.
तर बघा किती छान गौतम बुद्धाची प्रतिमा आहे, स्टॅच्यू.
एक बार मोहंती साहब से एक बार कर लेना,
वाव, एक नंबर एक नंबर.
मोहंती साहब से एक बार कांटेक्ट कर लेना.
माहित आहे का, दुरून दुरून लोक येऊ राहिले बरं, थायलंड, जपान.
कांटेक्ट करके बोलना सर आपका डाले, डाल देना जल्दी, क्योंकि क्यों ये टेंशन मेरे मेरे को ही है.
नंबर आहे एक नंबर. वाव. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही पोहोचलो इथे. तर चला बच्चा पार्टी, चला आपल्या बॅग्स वगैरे घ्या. घेतल्या? चला मेजर साहेब. तर बघू शकता मित्रांनो, आता आम्ही पोहोचणार आहोत तिथं मस्त मूर्तीजवळ. गर्दी पहा, भयंकर गर्दी झालेली आहे. आणि रस्ता छोटासा आहे ना त्याच्यामुळे. हो, एक नंबर एक नंबर. बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा वाव, किती मोठी स्टॅच्यू आहे रे वा, एक नंबर. काय आपण उन्हात यायचं असतो हो, है की नाही? किती मोठी तिकडे पार्लमेंट आहे. वाव, काय छान मूर्ती आहे रे वा, एक नंबर एक नंबर आहे. हे बघू शकता तुम्ही, एक नंबर मूर्ती आहे. तर बघू शकता मित्रांनो, किती चांगला स्पॉट आहे तुम्ही बघू शकता. हे पहा इथं मस्त मोठी गौतम बुद्धाची मूर्ती आहे. मस्त अं, तालाब आहे हा मोठा, तुम्ही बघू शकता. हे पहा तालाब आहे मोठा आणि पूर्ण सिटी दिसते इथून. आणखीन हे हा पहा, अं, हा कोणता दिया आहे ना, हा दिवा आहे, दिया आहे हा दिवा. आणि इकडे पार्लमेंट आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, पार्लमेंट बी आहे. एक नंबर व्ह्यू आहे, जबरदस्त व्ह्यू आहे. तुम्ही खरोखर कधी ना कधी तरी लाईफमध्ये तरी या आहे ना कधी ना कधी. आणि इथं मोठी प्रतिमा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि काय भारी व्ह्यू आहे ना, एक नंबर व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. सगळं कोरीव काम केलेलं आहे याच्यामध्ये, अं, म्हणजे गौतम बुद्धाच्या जन्मापासून सगळं दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथे हे बघा सगळ्या अं, आकृत्या काढलेल्या आहेत.
कोणते? हा आहे मग हेच रात्री. तर मित्रांनो आता आम्ही आलो दिवसा आहे ना, तर हे रात्री रात्री आल्यानंतर एक नंबर व्ह्यू दिसते. सगळे लाइटिंग्स वगैरे लागतात मस्त, अं, अं, काय म्हणतात ते फवारे वगैरे, एक नंबर बिलकुल डान्स करतात ते म्युझिकवर आहे ना, पाहण्यासारखं आहे रात्री. रात्री एकदा आम्ही बी रात्री काही पाहिलं नाही, पण रात्री पाहण्यासारखं आहे. तर आम्ही खरोखर आता दिवसा तर तुम्हाला दाखवलं, पण डबलच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी येईन ना तर रात्री दाखवणार आहो मी तुम्हाला की कसं दिसते इथं है ना. एक नंबर लय छान, म्हणजे लय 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 भारी दिसते, तुम्ही खरोखर या. तर हे बघू शकता, हे बा हे पाठीमागूनही ही मूर्ती दाखवून राहिली मी तुम्हाला. बघा एक नंबर सगळं काही व्यवस्थित केलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. शकता मित्रांनो पार्लमेंट बी इथून दिसते, पूर्ण सिटी इथून हैदराबादची सिटी दिसते, तुम्ही बघू शकता. आणि ते तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे तिकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथं जायचं आहे आता आम्हाला. अर्धा घंटा थांब थांबा लागते इथं, मग अर्धा घंटा झाल्यानंतर बोट आपल्याला परत घेऊन जाते तिकडे जिथं आपल्या ठिकाणावर है ना. हा.
जो भी है ना.
चला मित्रांनो, तर आता आम्ही चाललो बोटमध्ये परत. झाला अर्धा घंटा झाला आता. चल रे, चला चला लवकर, जागा नाही भेटीन मग. चला मित्रांनो, नाही तर जागा नाही भेटीन आम्हाला. हे पहा पहा किती छान व्ह्यू आहे तिकडे. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही बसलो बोटमध्ये, आता आम्हाला जायचं आहे परत. अर्धा घंटा झाला आमचा पाहून. इकडे बसले मेजर साहेब, लकी हॅपी कुठे आहे रे? हा हॅपी. <laughs> तर बघू शकता मित्रांनो आता आमचा टाइम झालेला आहे, तर आम्ही जाणार आहे तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा पाहायसाठी. तर मित्रांनो तुम्हाला हे मूर्ती इथला व्ह्यू कसा वाटला, तथागताची मूर्ती कशी वाटली, प्लीज कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ हा व्हिडिओ इथं समाप्त करतो, कारण दुसरा व्हिडिओ आपल्याला वेगळा करायचा आहे तिकडला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व्हिडिओ वेगळा करायचा आहे, तर बघू शकता. तर आता व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये.